आवाज येतोय का? लिंक शेअर करा. आवाज येतोय का? सगळ्यांना जॉईन होऊ द्या. कमेंट्स करा, लिंक शेअर करा. सगळं सविस्तर सांगतो. एकदा लिंक व्हायरल करा, सगळ्यांना जॉईन होऊ द्या. आवाज येतोय ना? आवाज नाही येत का? सगळं सांगतो, सगळं जॉईन होऊ द्या. पुढले 5 मिनिट. येत आहे ना? ठीक आहे. संतोष सर, नमस्कार. सगळं सांगतो, फक्त एक 2 ते 3 मिनिट सगळ्यांना जॉईन होऊ द्या. लिंक शेअर करा, सगळ्यांना जॉईन होऊ द्या. जॉईन झाले की लगेच सुरू करूया आपण. काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या गोष्टी आपल्याला सांगतो. अच्छा, ज्यांची निवड झाली त्यांच्यासाठी आपण त्यांचं कौतुक केलेलंच आहे. पुन्हा एकदा आज ज्यांची निवड झाली अशा सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. डोळे उघडे ठेवून STवर अन्याय. ST प्रवर्गाच्या 1 ते 5च्या जागेसंदर्भात मी सविस्तर माहिती घेतो, अजून घेतली नाही. आपल्या सगळ्यांना सांगतो. मुलीची तब्येत वगैरे ठीक आहे आता.
OTP का येत नाही? टेक्निकल इश्यू असतील, त्यामुळे येत नसावेत. आज करा चेक. जॉईन होऊ द्या सगळ्यांना, लिंक शेअर करा. जॉईनच झाले नाहीत आज. आपल्या सेशनला लाईव्हच्या 300, 400, 500 बी असतात, 800 बी असतात. निवड झाली म्हणून नाहीत का? अच्छा, माझं झालं नाही, माझी निवड झाली नाही. ज्यांनी ज्यांनी आज सेशनला नवीन आहेत त्यांनी लाईक करा आणि शेअर करा, सगळ्यांना जॉईन होऊ द्या. लवकर घेतो का लाईव्ह आज, त्याच्यामुळे नसावेत, काही हरकत नाही. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, त्या संदर्भात आपण बोलणार आहोत आज. सोशल सायन्सबाबत अगोदर 22,000 पदाची जाहिरात आली होती, तेव्हापासूनच वाईट अवस्था आहे. आता कन्व्हर्जन राऊंडमध्ये तर असणारच आहे. मला वाटतं त्याच्याबद्दल तेवढं विचार करू नये सोशल सायन्सवाल्यांनी, कारण त्यांच्या जागा नसल्याच जमा होत्या. चला मित्रांनो, एकदा सेशनला लाईक करा आणि शेअर करा. आपण सुरू करूया. नमस्कार, जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं Sandeep Kamble official YouTube चॅनलकडून ज्यांची ज्यांची रूपांतरित यादीमध्ये नाव आलेत किंवा निवड झाली अशा सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन, खूप साऱ्या शुभेच्छा. ज्यांची आतुरतेनं आपण आयुष्यभर वाट पाहत होतो ते यश आपल्यापर्यंत किंवा आपल्या पदरी पडलेलं आहे. नक्कीच आम्ही आपल्या यशामध्ये खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी, आनंदी आहोत. आणि ज्यांची निवड राहिलेली आहे थोड्या मार्कानं, अशा मुलांनी पण घाबरून जायचं नाही, कारण मी 25 फेब्रुवारीला जी पहिली निवड यादी लागली तेव्हा आपल्या सगळ्यांना सांगितलं होतं की ज्यांची निवड ही निवड यादीपासून 10 मार्क्स कमी आहेत, 8 ते 10 मार्क्स, अशा सगळ्यांची भविष्यामध्ये निवड होईल. तेच आजसुद्धा मी सांगतोय. कालपर्यंत जिथे तुमची निवड यादी पहिली यादी लागली तिथून 8 ते 10 मार्क्स कमी होते, तिथून आता किमान 3 ते 4 मार्क्स सायन्स मॅथ वगळता, इंग्रजी माध्यम वगळता तिथे तरी 8-10 मार्काचा फरक पडलेलाच आहे. सोशल सायन्सला फरक पडलेला नाही आहे तेवढा, कारण ऑलरेडी जागा कमी होत्या.
तिथून पुढे अजून ज्यांचे अजून म्हणतोय अजून मेरिटपासून अजून 4 ते 5 मार्क्स कमी आहेत अशा मुलांना विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये संधी उपलब्ध होणार आहे. बाकी आता जी काही निवड यादी लागणार आहे पुढील, ती विथ इंटरव्ह्यूची यादी लागणार आहे. तर ती विथ इंटरव्ह्यूची यादी कधी लागेल? तर ती विथ इंटरव्ह्यूची यादी जी आहे ते पुढील 7 जुलैच्या नंतर पहिल्या आठवड्यात, म्हणजे अजून तारीख निश्चित नाही आहे, मात्र 99.99% त्या काळापर्यंत लागण्याची दाट शक्यता आहे. आता आपण जे काही निवड यादी लागली कालची त्या संदर्भामध्ये आपण थोडीशी माहिती घेऊ, कारण बहुतांश मुलांच्या समस्या होत्या. मला आज दिवसभर कॉल मेसेज इतकं परेशान केले मुलांनी, त्यामुळे मी आता लाईव्ह आलेलो आहे. त्या कॉलला वैतागूनच, कारण सगळ्यांना कॉल्स उत्तर देऊ शकत नाही आहे. मात्र जे काही रूपांतरित फेरी होती, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, इतिवृत्तांत जे काही जाहिरात आली 22,000ची 23,000ची, त्याच्यामध्ये विना मुलाखतीचे जे काही 11,085 पदं होते, त्याच्यापैकी आपल्या सगळ्यांना माहिती आहे 5,100च्या अधिक अशी पदं रिक्त होते आणि कन्व्हर्जन राऊंडमध्ये ते 3,150 या मुलांची निवड यादी लावण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये 2,000 जवळजवळ 2,564 जे काही मुलं जागा होते ते पात्र मुलं न मिळाल्यामुळे ती जागा रिक्त राहिलेली आहेत. आणि जी काही 3,150 पदाची जाहिरात किंवा निवड यादी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या निवड यादीचं आपण पुढारी टीव्हीच्या माध्यमातून स्वागत केलेलं आहे. प्रशासनाचं पण त्या ठिकाणी कौतुक केलं आहे, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्या ठिकाणी देशामध्ये आणि राज्यामध्ये निवडणुकीचं वातावरण सुरू असताना अशा कंडिशनमध्ये लवकर जी काही भरती प्रक्रिया निवड यादी आहे ती लावण्याचा अतोनात प्रयत्न झालेला आहे. आणि ही निवड कशी झाली आपल्या सगळ्यांना माहिती आहे. जे 14 फेब्रुवारीला आपल्याकडनं पसंतीक्रम लॉक करून घेतलेले आहेत, तर त्याच्यामध्ये माध्यम, आरक्षण, अध्यापनाची जी काही पद्धत मेथड आहे त्यानुसार आणि टेटचे जे काही मार्क्स आहेत आपले आणि पसंतीक्रम या अंतिम गुणवत्तेनुसार आपली याच्यामध्ये निवड झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये जे काही 3157 पद होते त्याच्यामध्ये 1 ते 5ला 1,657 अशा जागा दिल्या. त्यामध्ये इंग्रजी माध्यमला 702, उर्दू माध्यमाला 95, तर हिंदी माध्यमाला 91 अशी पदं दिलेली होती. सोबत मराठी माध्यमाला 760 तर कन्नड माध्यमाला 9 पदं असे त्याच्यात 1 ते 5ला होती. आणि 6 ते 8ला जी निवड यादी प्रसिद्ध झाली त्याच्यामध्ये 6 ते 8ला 1,483 पदं होते, त्याच्यापैकी सायन्स मॅथला त्याच्यामध्ये 1382 मुलांची निवड झालेली आहे. तर सोशल सायन्सला 3 केवळ. तुम्ही म्हणता ना की एवढे सर जास्त मार्क्स आहेत तर आमचा नंबर लागला नाही सोशल सायन्समध्ये, तर केवळ रूपांतरित यादीसाठी सोशल सायन्सला 3 पदं होते 6 ते 8 वर्गाला. किती? 3 पदं, म्हणून तुमची निवड त्या ठिकाणी झालेली नाही आहे. आणि लँग्वेजचे जे काही भाषाविषयी होते तर ते फक्त 98 पदं उपलब्ध होते या रूपांतरित फेरीमध्ये. आणि 9 ते 10ला, 9 ते 10 विदाऊट इंटरव्ह्यूला फक्त 10 असे पदं उपलब्ध होते, 10 मुलांची अशी त्या ठिकाणी शिफारस झालेली आहे. अर्थात 3150 मुलांची अशा पद्धतीनं शिफारस झालेली आहे. आता तुमचं म्हणणं असेल की बाबा सर मला एवढे मार्क्स होते, 120 मार्क असून माझा नंबर लागला नाही आणि माझं सोशल सायन्स होतं. आता तुम्हाला तिथं 3च पदं होते तर तुमचे किती मार्क्स असून कसा नंबर लागेल हे बी आपण समजून घ्यायला पाहिजे. त्यानंतर मग अनेक मुलांची समस्या आहे की सर निवड यादी लावत असताना पसंती क्रमामध्ये आम्हाला रेड लाईन दाखवलेली आहे, तर ते असं का आलेलं आहे? तर मित्रांनो, राज्यामध्ये विधान परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत, आता निवडणुका झाल्यात, मात्र कन्व्हर्जन राऊंड लावण्यासाठी निवडणूक आयोगाकडून परवानगी घेतली. ती कोणाची घेतली? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेतील शिक्षकांची पदभरती करण्यासाठी तिथे परवानगी घेतली. आता जे जे रेड लाईनमध्ये दाखवलेलं आहे ते खाजगी अनुदानित शाळा आहेत, मात्र त्या विथ इंटरव्ह्यूला न येता विदाऊट इंटरव्ह्यूला आलेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल रयत सारखी संस्था, अजून इतर संस्था असतील, तरी अशाच ठिकाणी त्या ठिकाणी रेड लाईन दाखवलेली आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला पसंतीक्रम तशा पद्धतीनं दाखवत आहेत. लक्षात आलं का हे काय म्हणायचं तुम्हाला? पुढे आता मग मी तर म्हणतोय तुम्हाला की सर तुमची निवड ज्यांचे मार्क्स कमी आहेत अशांची निवड होणार आहे, तर मग पुढे कशी निवड होईल, तर कुठे कुठे संधी उपलब्ध होईल? तर मित्रांनो, मी सकाळी मला अधिकारी वर्गांची चर्चा झाली, कॉल्स आलेले, मी सविस्तर चर्चा केली. या निवड यादीमध्ये मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं सांगतो मी, शिक्षक भरतीची रूपांतरित फेरी सगळ्यांना आतुरतेनं वाट, म्हणजे सगळ्यांना त्याची प्रतीक्षा होती, आतुरतेनं वाट बघत होतो. राज्यातील सगळा अभियोग्यताधारक एकदम नैराश्यग्रस्त आणि हवालदिल झालेला होता. सगळ्यांना कधी निवड यादी लागेल असं वाटत होतं. त्याच्यामध्ये मित्रांनो सगळ्यात मृत्यूसोबत घेऊन चालणारा एक अभियोग्यताधारक होता. मृत्यू म्हणतो मी, ज्याच्या संघर्षाचा निवड होऊन अंत झाली, मृत्यूलाही त्या माणसानं त्या ठिकाणी हरवले, असा मित्र, माझा मित्र अर्जुन जाधव यांची स्वतःच्या जिल्ह्यात, म्हणजे परिस्थिती तशी होती, स्वतःच्या जिल्ह्यामध्ये निवड झाली, त्यामुळं मनापासून त्यांचं कौतुक या ठिकाणी मी आज करतोय. बाकी सगळ्यांची परिस्थिती ही वाईट होती, मात्र मी खूप जवळून अनुभवलेला तो उमेदवार होता, मित्र अभियोग्यताधारक होता. विशेष मला या ठिकाणी त्यांचं उल्लेख करावा लागतो, कारण त्यांच्या निवडीच्या संदर्भामध्ये वरिष्ठ लेवलवरच्या अनेक पदाधिकाऱ्यांनीसुद्धा त्या संदर्भामध्ये कौतुक केलेलं आहे. आणि सोबतच अजून एक निवड आहे, आमचे मित्र केशभट सर आहेत, तर त्यांच्या धर्मपत्नीची पण या ठिकाणी निवड झाली. असे काही उमेदवार आहेत ज्यांच्या निवडीची रूपांतरित फेरीपेक्षाही आतुरतेनं निवडीची वाट पाहत होतो मी. तर नक्कीच या दोन्ही बांधवांचं, अभिवाद्यधारकांचं मनापासून कौतुक, अभिनंदन. तर मित्रांनो, आता इथून पुढे काय, पुढच्या जी काही याद्या आहेत त्याचं काय, कितीनं मेरिट्स कमी येईल समोर, कोणाकोणाला संधी उपलब्ध होईल? तर मित्रांनो, पुढे अपात्र गैरहजर ही यादी लागणार नाही. अपात्र आणि गैरहजर का, तर 11 नोव्हेंबर जे काही पवित्र पोर्टलचा मूळ शासन निर्णय आहे, 11 नोव्हेंबर 2023चा जो बदल करून शासन निर्णय काढलेला आहे, 21 जून 2017च्या मूळ पवित्र पोर्टलच्या शासन निर्णयामध्ये बदल करून 11 नोव्हेंबरला त्याच्यात 5 बदल केलेले आहेत. त्याच्यापैकी महत्त्वाचे बदल सांगतो, 5 नाही सांगणार. जे 2017च्या टेटमध्ये मार्क्स होते ते पुढील 5 वेळा ते ग्राह्य धरण्यात येत होते, 5 वेळा भरतीसाठी, तर ते रद्द करण्यात आले. आणि सोबतच ज्या जाहिराती आहेत त्या जाहिराती दर 3 महिन्याला टप्प्याटप्प्याने जाहिराती येणार असं त्याच्यात उल्लेख केलेला आहे. मग इथून समोर जाहिराती या टप्प्याटप्प्यात येणार असतील, दर 3 महिन्याला येणार असतील, तर अपात्र गैरहजर ह्या जागा भरण्यात येणार नाहीत. मात्र 10% जागा जे अपात्र गैरहजर जागा राहिलेल्या आहेत त्या जागा या स्टेटवर भरण्यात येतील. म्हणून अपात्र गैरहजर जागा भरण्यात येणार नाहीत. याच मार्कावर पुढची निवड याद्या लागतील पुढील डेट होईपर्यंत. म्हणून अपात्र गैरहजरची पुढील या जागा आहेत ती येणार नाहीत. आणि नवीन जेव्हा जाहिराती येतील तेव्हा जसं जसं रोस्टरचं काम पूर्ण होईल तसं तसं त्या टप्प्याटप्प्यानं जाहिराती येतील. त्याच्यामध्ये विथ इंटरव्ह्यूच्या पण असतील जागा, विदाऊट इंटरव्ह्यूच्या पण जागा असतील. त्यामुळं या स्टेटच्या मार्कावर पुढील जी काही निवड यादी असणार आहे ते जाहीर होणार आहे, प्रसिद्ध होणार आहे. त्यामुळं तुमचे आता 4-5 मार्कांनी जर मेरिट राहिला असेल, 6 मार्कांनाही, तर तुम्हाला उद्या जिल्हा परिषदेच्या शाळेवर लागण्यासाठी संधी उपलब्ध आहे. मी तर म्हणतो अजून 7-8 मार्क बी, कारण पुढील जर काळामध्ये जाहिराती जास्त आल्या तर 100% तिथं आपली निवड यादी लागणार आहे. मात्र तत्पूर्वी विथ इंटरव्ह्यूची एक जाहिरात जे काही निवड यादी आहे ते लागणार आहे. त्याचं जे प्रमाण आहे ते 1:10 असणार आहे. तर ही आहे मित्रांनो सद्यस्थितीला वस्तुस्थिती. मात्र याच्यामध्ये जे काही टेट झालेली आहे त्याच गुणाच्या आधारे तुमची तिथे निवड होईल. 10% कधी येतील तर थोडासा विलंब आहे त्याला, मात्र 10% जागा या येतील. अपात्र गैरहजर यासुद्धा त्याच्यातच ॲड होऊन येतील, ज्याला आपण सेकंड फेज बी म्हणू शकतो. आता तुमचे काही प्रश्न असतील महत्त्वाचे तर सांगा. महत्त्वाचं जे काय मला बोलायचं होतं ते मी सांगितलं आहे. आणि ही निवड यादी जी लागलेली आहे त्याच्यामध्ये जर आपल्यात काही तक्रारी असतील, कारण तुम्ही जे काही पसंतीक्रम दिलेला आहे, माध्यम घटक निहाय, विषय निहाय, आरक्षण निहाय, सोबतच मेथड जी काही आहे आणि टेटच्या गुणानुसार ही सगळं काही जुळून बी जर तुमच्यावर अन्याय झाला आहे, तुमची निवड झाली नाही असं वाटत असेल तर प्रत्यक्ष मित्रांनो टेलिग्रामच्या चॅनलला मी एक तक्रार निवारण समितीकडे जो काही अर्ज करायचा तो अर्ज टाकतो. प्रत्यक्ष त्याच्यावर मेलच्या स्वरूपामध्ये स्वतः जे काही आपलं स्वप्रमाणपत्र केलेलं अर्ज आहे, स्वप्रमाणपत्र आहे, पसंतीक्रम दिलेलं आणि ज्यांच्यावर आपण क्लेम करतो त्यांची कॉपी म्हणजे ती पुरावे निश्चित त्या ठिकाणी आपल्याला मेल करायचं आहे. जे काही पवित्र पोर्टलला पवित्र पोर्टल 2022 rcc.gmail.com अशा पद्धतीचं मेल ID दिलेलं आहे, त्यावर आपल्याला प्रत्यक्ष मेल करायचा आहे. आणि मेल करून प्रत्यक्ष जाऊन भेट बी जर दिला तुम्ही तर त्या ठिकाणी ती तक्रार निवारण समितीकडे आपल्या अर्जाची दखल घेतली जाईल आणि त्याच्यामध्ये जे काही दावा करता आपण क्लेम करता त्याचं उत्तर मिळेल. आणि खरंच आता ही तांत्रिक निवड जी काही आहे ते कुठल्याही मानवविरहित प्रकारे केलेली असल्याने, संगणकाद्वारे झालेली असल्याने होऊ शकते की एखाद्या वेळेस चुका बी होऊ शकतात, नाही अशातला भाग नाही. शक्यतो त्याच्यात मानवी हस्तक्षेप नाही त्यामुळे त्याच्यामध्ये म्हणजे कमालीची त्याच्यामध्ये पारदर्शकता आहे. तरी कुठे त्याच्यामध्ये जर वाटलं तुम्हाला की त्याच्यात चूक आढळली तर तसं तुम्ही मेल करावा आणि स्वतः जाऊन तसे पुरावे द्यावेत. त्यावर नक्की त्या ठिकाणी जे काही मार्ग आहे त्या ठिकाणी तक्रार निवारण समितीकडे आपल्या अर्जाची दखल घेतली जाईल आणि त्याच्यावर सोल्युशनसुद्धा निघेल. कुठेही अफवाला बळी न पडता हे जे व्हॅलिड आहे तेच करा, त्याच गोष्टीची तिथे दखल घेतली जाईल. आणि रयतमध्ये ज्यांची निवड झाली त्यांची आज 26 तारीख आहे, त्या संदर्भामध्ये कोर्ट केसेसची सुनावणी होती, त्या संदर्भात काही अपडेट नाही आहे, मात्र अपडेट जशी मिळेल तसं मी तुम्हाला सांगतो. आणि जे काही माजी सैनिकांचे कन्वर्ट झालेले जागा आहेत, ते जे काही माजी सैनिकांचे 484 पदं शिल्लक आहेत ते भविष्यामध्ये भरणारच आहेत. ते जागा मात्र तेवढे शिल्लक ठेवलेले आहेत. 2017च्या संदर्भामध्ये निवड यादीवर जे काही समांतर आरक्षणाची निवड यादी होती त्यावर स्टे आहे. पुढील तारीख त्याची अजून बहुतेक तरी कन्फर्म नाही आहे, त्यामुळं त्यावरचा स्टे उठत नाही. जसे मला त्या संदर्भात अपडेट मिळेल तसं मी तुम्हाला सांगेलच. विथ इंटरव्ह्यूच्या संदर्भात मी सविस्तर सांगितले, पाठीमागे जाऊन बघा हा व्हिडिओ.
मुलाखत यादी लागेल का? हो, 7 जुलैच्या नंतर पहिल्या आठवड्यामध्ये जवळपास 99.99% लागेल. प्रशांत मोटघरे सर, 1 ते 5ला निवड झाली. वा वा, अभिनंदन प्रशांत सर. 6 ते 8ला संधी मिळेल का? हो, नवीन जाहिरात आल्याच्यानंतर आपल्याला संधी उपलब्ध होईल. पसंतीक्रम घेतले जातील आणि ज्यांच्या ज्यांच्या चुका झालेल्या आहेत त्याच्यामध्ये ज्यांचे ज्यांचे काही जे काही टेटचे 55-60च्या संदर्भामध्ये TETचे गुण होते किंवा सर्टिफिकेट्स होते त्यांना त्या ठिकाणी ॲड करायचे आहेत. असे नवीन जाहिरात आल्याच्यानंतर त्या सगळ्यांना संधी त्याच्यामध्ये उपलब्ध होणार आहे. म्हणजे थोडक्यात एडिट ऑप्शन ज्याला म्हणू आपण, त्यांना तिथे संधी उपलब्ध होईल. 55-60ची जी काही याचिका आहे ते त्याची सुनावणी 10 जुलैला पुढे आहे. या सगळ्या निवड याद्या ज्या आहेत ह्या कोर्ट केसेस आहेत, 55-60ची असो किंवा मग उर्दू माध्यमाची असो किंवा STPSची असो, इतर जेवढे काही केसेस आहेत कोर्ट केसेस, या सगळ्या कोर्ट केसेसच्या निकालाच्या अधीन राहून या सगळ्यांची निवड यादी लावलेली आहे. जर भविष्यामध्ये कोर्टाचे निर्देश तसे आले तर यांचा त्या निवड यादीवर दावा राहणार नाही, कारण कोर्टाच्या समोर कोणीही नाही, कोर्ट निकालच्या समोर. माझी निवड झाली नाही. 10%ची जागा जवळपास 8,500पेक्षा अधिक असतील, विना मुलाखतीच्या असतील. राज्यामध्ये नपा आणि मनपाच्या जवळपास 10,000 जागा शिल्लक आहेत. अजून सांगतो मी तुम्हाला, नपा आणि मनपा मिळून जिल्हा परिषदेचे 10% 8,500 आणि ते जवळपास 7-8 हजार असे 20,000च्या आसपास जिल्हा परिषदेची जागा अजूनही स्थानिक स्वराज्य संस्थांची आहेत शिल्लक. माझा मोबाईल नंबर मिळेल का? नक्कीच द्यायला काही हरकत नाही, पण दिवसातून माझ्या जवळपास 1000 कॉल्स येतात, त्यामुळं आज नाही देत आहे नंबर, मी नक्की देईल मी नंबर. माझ्याशी संपर्क साधण्यासाठी सध्याला सगळ्यात महत्त्वाचं जे काही प्लॅटफॉर्म आहे ते चॅनल आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करा, Sandeep kamble official असं टेलिग्राम चॅनल सर्च करा, मिळेल तुम्हाला. ज्याचे 2000च्या आसपास सदस्य आहेत तिथं पर्सनल मेसेज करा, तुम्हाला उत्तर मिळेल. नंबरसुद्धा देईल, अत्यंत महत्त्वाचा असेल तर नंबरसुद्धा मिळेल, कारण सध्या खूप म्हणजे खूप वैतागलो मी कॉल्स मेसेजला.
50%चं जागासुद्धा येतील मित्रांनो. वेट फक्त, जे काही त्याची फाईल आहे मंत्रालयात पेंडिंग आहे ते पण जागा येतील. 2434 अशी 2500 जागा आहेत त्या. उर्दू माध्यमांचं ओपन कन्वर्ट या संदर्भामध्ये सविस्तर अपडेट घेऊन मी एक व्हिडिओ टाकतो. आज माझं त्या संदर्भात बोलणं झालं नाही. TET ऑगस्टमध्ये प्रस्तावित आहे. टेटसुद्धा पुढील भविष्यकाळामध्ये डिसेंबरपर्यंत प्रस्तावित आहे. एडिट ऑप्शन बिफोर 10% जागा हो 100% मिळेल. एडिट ऑप्शन नव्याने त्या ठिकाणी तुम्हाला पसंतीक्रमसुद्धा द्यावे लागतील. कन्व्हर्जन राऊंडची निवड यादी विथ इंटरव्ह्यूसोबत कदाचित लागू शकते, विथ इंटरव्ह्यूसोबत बी लागू शकते किंवा मागे मोरे, कारण इलेक्शन कमिशनकडनं आपण जे काही परमिशन घेतलेली आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जागेच्या संदर्भातच घेतली होती, त्यामुळे भविष्यात त्या जागा येतील. अत्यंत महत्त्वाचे प्रश्न असतील तर आपण कमेंट्स करा. कमेंट दिसत नाही, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे का? तेच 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 कमेंट्स आहेत, त्यामुळे मी लक्ष देत नाही आहे त्यावर. 10 टक्क्यामुळे मेरिट किती खाली येईल? मी आताच सांगितलं ना, खूप खाली येईल. साधन व्यक्तीच्या संदर्भात सविस्तर माहिती घेऊन सांगतो. साधन व्यक्ती, कारण सध्या हे रूपांतरित यादीच्या संदर्भामध्ये जोरदार प्रयत्न सुरू होते, त्यामुळे ते जो काही अहवाल येणं अपेक्षित आहे त्यावर अजून सविस्तर माहिती घेतलेली नाही मी. साधन व्यक्ती माहिती घेऊन सांगतो. Vasmi Krishna, love from Uganda. अच्छा, युगांडामधून हो का? Love you to Uganda and you. ज्यांची निवड झाली आत्ता त्यांच्या नियुक्त्या खूप लवकर मिळतील. त्या संदर्भामध्ये सविस्तर सांगेलच मी तुम्हाला. मात्र त्यांच्या नियुक्त्या खूप लवकर म्हणजे खूप लवकर मिळतील, जास्त वेळ लागणार नाही.
बफरिंग होते का मित्रांनो? कमेंट्स मला स्टॉप झालेले आहेत, त्यामुळं म्हटलं. आवाज येतोय का माझा एकदा सांगा आपण. मुलाखतीचा रेशो हा 1:10 असेल. पुढची यादी विथ इंटरव्ह्यूची असेल. चला एकदा सेशनला सगळ्यांनी फटाफट लाईक करा बरं. एक पुढील 5 मिनिट फक्त महत्त्वाचे प्रश्न असतील तर आपण घेऊया, नाही तर थांबूया, कारण मला वाटते ऑलरेडी आपण सगळ्या तुमच्या मनात उपस्थित होणारे प्रश्न आपण सांगितलेले आहेत. जे नवीन आत्ता आले आहेत त्यांनी पाठीमागे जाऊन हा व्हिडिओ बघावा, तुमच्या मनातील सगळे प्रश्न त्या ठिकाणी उत्तर मिळतील. सगळ्यांनी एकदा सेशनला लाईक करा सगळ्यांनी. आणि शिक्षक भरती असो किंवा शैक्षणिक घडामोडी, एकदम जलद आणि अधिकृत माहिती मिळवण्यासाठी Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करून ठेवा, जेणेकरून सगळ्यांना यातनं माहिती मिळेल, अपडेट राहतील. एडिट म्हटलं की सगळंच एडिट मिळेल, कास्ट असो किंवा इतर क्वालिफिकेशन असो. आचारसंहितेच्या पूर्वी 10% जागा भरल्या जातील का? 100% भरण्याचे दाट संकेत आहेत. चला मित्रांनो थांबू का? याच्यापेक्षा वेगळे प्रश्न असतील तर आपण कमेंट्समध्ये सांगा. मी तुमच्या सगळे महत्त्वाचे कमेंट्स असतील ज्याच्यावर मी बोललो नाही अशा सगळ्या कमेंट्सला मी उत्तर देईल.
कास्ट पण प्रकल्प. चला, तेच तेच प्रश्न येत आहेत. मी बघतो काही नवीन आहे का. तेच प्रश्न येत असल्यामुळं मला वाटते आपण आता या ठिकाणी थांबायला पाहिजे. म्युझिकच्या ज्या काही जागा आहेत, ते नवीन जे काही संच मान्यता 15 मार्चला निर्णय आलेला आहे, त्यानुसार भविष्यामध्ये जे काही पदं निर्माण होतील केंद्र शाळेवर, कला शिक्षक त्या त्या संच मान्यतेनुसार, मग कृषी, असे हे जे काही नवीन पदं आले आहेत, ITCची पदं, तर त्या ठिकाणी आपल्याला मिळतील. प्रत्येक केंद्रावर एक एक शिक्षक असेल तिथे. एका उमेदवाराला 10 ठिकाणी इंटरव्ह्यूला पात्र असाल. कास्ट पण एडिट मिळेल संधी. किती वेळा तेच तेच कॉपी. 10%मध्ये सगळेच जागा असतील, सोशल सायन्स पण असतील, मॅथ सायन्स पण असतील. डी राऊत सर प्रशांत मोडगरे सरांना म्हणतात आपला नंबर द्यावा, पर्सनल द्या. म्हणजे कमेंट कमेंटमध्ये सुरू आहे. भारी. मला वाटते सगळ्यांच्या प्रश्नाची उत्तरं झाली का, कारण कमेंट्स कमेंट्सवाल्यांचं सुरू आहे आता. चला, याच्यापेक्षा वेगळं जर आपली खरंच प्रश्न असतील तर कमेंट्स करा, नक्की मी त्याला उत्तर देईल. आणि Sandeep kamble official चॅनलला आपण नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.